गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय crime petrol news. पाहुयात महत्त्वाची बातमी. रस्त्यात दुचाकी आडवी लावून गप्पा मारत थांबलेल्या टोळक्याला गाडी बाजूला घ्या असे म्हटल्यावरून तिघांनी एका निवृत्त पोलिसाला लाकडी दांडके आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. मारहाणीत त्यांच्या डोळ्याला दुखापत झाली असून नाकातून रक्तस्राव झालाय. प्रवीण पाटील असे मारहाण झालेल्या पोलिसाचं नाव आहे. या प्रकरणी सहकारनगर पोलिसांनी सुनील कसबे आणि त्यांच्या एका साथीदारावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार चोवीस जून रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास राजीव गांधी वसाहत कॉर्नरला चव्हाणनगर धनकवडी येथे घडला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार पाटील हे जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये पोलीस दलातून निवृत्त झाले आहेत. त्यांची मुले परदेशात नोकरी करतात. पुण्यात ते आणि त्यांची पत्नी राहतात. चोवीस जून रोजी रात्री दहाच्या सुमारास ते दुचाकीवरून घरी निघाले होते. त्यावेळी राजीव गांधी वसाहतीच्या कॉर्नरला सुनील जतीन बोळे आणि त्यांचा साथीदार हे दुचाकी गाड्या रस्त्यात आडवी लावून गप्पा मारत उभे होते. यावेळी पाटील यांनी त्यांना गाडी थोडी बाजूला घ्या, जाण्यास अडथळा होत आहे असं सांगितलं. त्याचा राग आरोपींना आला तेव्हा आरोपींनी तुला काय प्रॉब्लेम आहे, बाजूने निघून जा असं म्हटलं. त्यानंतर पाटील यांनी गाडी थांबवली. हे पाहून आणखी आरोपी चिडले. त्यांनी त्यांना बेदम मारहाण केली. वरिष्ठ निरीक्षक राहुल गौड म्हणाले, तिघांना नोटीस देण्यात आले असून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.